नमस्कार, भिजूया मोजूया या आपल्या उपक्रमातील पाऊस पंधरवडा या सदरातील दुसऱ्या भागात तुमचे स्वागत आहे. 16 जून ते 30 जून या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये नेमकं काय झालं ते आपण जाणून घेणार आहोत. या 15 दिवसामध्ये महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस पडला. शेतीचं बघाल तर बऱ्याच ठिकाणी पेरणीची कामं झाली. तसेच ज्या शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या होती या पावसामुळे तात्पुरती का होईना त्या पिण्याच्या पाण्याची समस्या सुटलेली आहे. पण नेमका पाऊस किती पडला हे आपण जाणून घेऊया. पावसाच्या नोंदींचा विचार केला तर या पंधरवड्यामध्ये 16 जून ते 30 जूनच्या दरम्यान जवळजवळ 41 जणांनी पाऊस मोजला आहे संपूर्ण महाराष्ट्रभरातून. त्यानंतर काही ठळक आकड्यांवरती आपण फोकस केला तर सर्वाधिक पाऊस हा 585 mm पाऊस झालेला आहे, जो मांडवी रत्नागिरी इथे झालेला आहे. साहिल शिवलकर याने तो मोजलेला आहे. 583 mm पाऊस पडलेला आहे बिडवाडी सिंधुदुर्ग इथे, जो कल्पक विठ्ठल चंदरकर यांनी मोजलेला आहे. तसेच पावसाच्या सर्वाधिक नोंदी ह्या आठवड्यात बऱ्याच लोकांनी दिलेल्या आहेत. गुलाब सहाने, त्रिंबक मोहनराव गोरे, कालिदास पाटील, ऋषिकेश खोले, अभिजित कुलकर्णी, VAIBHAV JAGTAP, Nivedita आणि शाहिल शिवलकर यांचा समावेश आहे. तसेच सर्वाधिक पावसाचे दिवस म्हणजे 15 दिवसांपैकी कुठे जास्त दिवस पाऊस पडला तर 15च्या 15 दिवस पाऊस पडलेला आहे तो कोकणातच पडलेला आहे आणि तो देखील मांडवी रत्नागिरी इथे पडलेला आहे. तसेच सर्वाधिक एक दिवसीय पावसाची नोंद म्हणजे सर्वात जास्त पाऊस 24 तासामध्ये कुठे पडला तर तो 21 जून रोजी बिडवाडी सिंधुदुर्ग इथे पडलेला आहे. कल्पक विठ्ठल चिंदरकर यांनी ती नोंद घेतलेली आहे. या पंधरवड्यातील निरीक्षणांचा जर विचार केला तर अनेक वेगवेगळी निरीक्षणे सभासदांनी नोंदवलेली आहेत. सुरेखा आगरकर यांनी जमिनीत मोड आलेल्या मोहबियांचा फोटो पाठवलेला आहे. तसेच आनंद कालिदास यांनी पुन्हा छान फुलपाखरांचे फोटो अपलोड केलेले आहेत. आपल्या उपक्रमात अनेक शिक्षक, विद्यार्थी, शाळा सहभागी होत असतात. तर यावर्षी देखील बऱ्याच शाळा सहभागी झालेल्या आहेत महाराष्ट्रातून. त्यातल्याच एक मॉडर्न इंग्लिश स्कूल उमरी येथली आहे. नांदेडची जी शाळा आहे त्यांनीही पाऊस मोजायला सुरुवात केली आहे. त्यांनी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तसेच मंगेश गोवेकर यांनी पेंटेड ग्रॉस हॉपर याचा फोटो शेअर केलेला आहे. अशी अनेक बरेच निरीक्षणं आहेत.
ती तुम्ही इथे पाहू शकता. पाऊस पंधरवड्यामध्ये आणखीन एक आपण गोष्ट सुरू करणार आहोत, ते म्हणजे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागानुसार आपण त्या त्या विभागातील थोडी अधिकची माहिती घेणार आहोत. तिथे पाऊस कसा झाला, तिथल्या लोकांचे अनुभव काय होते. आपण मुंबई ठाणे विभागाचा विचार केला तर या विभागामधून नंदा सावंत या कांदिवलीहून आपल्याला नोंदी देत असतात. सुरेश पन्हाळे चेंबूरहून, सुजाता नरसाळे विलेपार्ले आणि अभिजित कुलकर्णी हे बोरिवलीहून पाऊस मोजत असतात. तर आपण अभिजित कुलकर्णी यांचा थोडक्यात अनुभव काय होता हे जाणून घेऊया.
मी अभिजित कुलकर्णी, मुंबई ठाणे विभागातनं या कार्यक्रमात सहभागी होत आहे. गेले 4 वर्ष मुंबई ठाण्यातनं बरीचशी मंडळी नियमित पावसाच्या नोंदी पाठवत आहेत. यावर्षीसुद्धा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून आम्ही पाऊस मोजायला सुरुवात केली आहे, पण अजून म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. गेल्या 15 दिवसात मुंबई बोरली येथे 162 मिलीमीटर या सर्वाधिक पावसाची नोंद 20 जून रोजी मी केली आहे. आता जून संपत आला, जुलै सुरू होईल. पुढील काळात चांगला पाऊस पडेल अशी अपेक्षा करूया.